नमस्कार. आज काल श्रीगोंद्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात खूप पाऊस झाला. तर अ, पाऊस झाल्यामुळे सागर भाऊंना भजे खाण्याची इच्छा झाली. आम्ही आवर्जून भजे आणायला चाललेलो आहे. तसं असतंच एक ऍक्च्युली वडापाव चहा पिऊ वाटतं पाऊस झाल्यानंतर. तुम्हाला हे मागं पाणी साचलेलं दिसत थोडंसं. तर अ, हे तुम्ही बघा, याच्याकडे तुम्ही बघू शकता आवर्जून गाडीवरती तो आलेला आहे श्रीगोंद्यामध्ये. आ- मी आज न्यूज पेपरला पाहिलेलं आहे, नऊ तारीख आज अ, माननीय नरेंद्र मोदी यांचा शपथविधी, पंतप्रधान होणार तिसऱ्यांदा. तर सगळ्यांना हॉलिडे असं सेलिब्रेशन केलं पाहिजे. कोण काय मंत्रिपद घेणार. आमचे सगळ्यात फेवरेट लाडके नेते म्हणजे नितीनजी गडकरी. कोणाला काय पद भेटू अगर ना भेटू, पण त्यांना आपला वाहतूक क्षेत्राचं मेन पद भेटलं, कारण त्यांच्यामुळे आज जी वाहतूक अं, चांगली होते किंवा रस्ते चांगले आहेत, ते फक्त त्यांचे त्यांच्यामुळेच आहेत. त्यांची खूप कृपा आहे त्यावरती. तर आवर्जून आम्ही आलेलो आहे इथं माऊली वडापाव आहे, पाठीमागे दिसेल तुम्हाला. तर तिथं असे गरम गरम भजे, तर दोन व्हरायटीत, एक कांदे भजे आणि दुसरं कोथिंबीरीचे भजे, कांदा भजे, बटाट्याचे भजे असतात वेगळे मोठाले.
कांदा भजी.
तर आम्ही आता भजे घेतो, नको ना आपण आता आम्ही चाललोय भजे घ्यायला. तर आम्ही भजे हो का इथं काम चाललंय भजे काढण्याचं. आम्हाला भजे हवेत गरम गरम. कसले भजे ती? कांदा भजे. सागर, कांदा भजे आम्हाला भजे द्या. हे गरम ज- आहेत का?
वो नहीं है, वो कच्चे है थोड़ा.
कच्चा आहे ते. हे गरम भजे द्या आम्हाला. इथं स्पेशल बघितलं का? आम्ही आलेलो आहे याच ठिकाणी स्पेशल ओली भेळ.
Oh yes.
ओली भेळ आहे बघा, फेमस आहे. पलीकडे मटकी म्हणले मटकी भेळ. आवर्जून कस्टमर बघा तुम्ही कंटिन्यू द्यावं आम्हाला.
हो देतो गरम गरम तुमच्यासाठी चालू आहे भजी गरम गरम.
गप. काय काय असतं भजेमध्ये या?
भजियामध्ये कांदा, बेसन, ओवा, मीठ आणि अशा प्रकारची गरम गरम भजी आम्ही तुमच्या सेवेसाठी करत आहोत आणि पाच मिनिटात ते तयार होते.
वा, पाचच मिनिटात होतात का? आता हे बघितलं का? कधी तेल उडालं का हातावर तो इतकं? कधी उडलं की इतकं दिवस करतोय का? चालूच असतं थोडं थोडं. आ, थोडी जागा ठेव त्याला जा- हलव हलवायला. आपल्याकडे फक्त कांदा कापायचं काम आहे काय? मी रडलो असतो आतापर्यंत. मी म्हणा कांद्याने कांद्यामुळे रडलो असतो. हा, हे बघितलं स्पीड? हे मित्र स्पीड बघा. थोडं स्टाईल नाही का बरं तुला जमतंय का बघू मला. ते आजकाल नाही का असं स्टाईल असते भरपूर. कस्टमर किती आहे? सकाळ सकाळ वले वेळवर तुटून पडले.
सगळ्यात जास्त लागणार ही कांद्याचा लागत असेल ना सगळ्यात जास्त. तुझं वय नाही, तुझं कॉलेज सारखं वय आहे.
गरम समोसे.
भेळ पण घेतली. हो द्या आम्हाला गरम भजे द्या. हो भजे चालू आहेत. कशी प्लेट आहे?
वीसला.
वीस रुपये प्लेट, म्हणजे आम्हाला आवर्जून असे पन्नास रुपयाला दे. अडीच प्लेट म्हणलं तरी जमल.
ओके चालेल.
त्याच्याबरोबर मिरची, अजून काय असतं ना,
मिरची चटणी चिंच पाणी
मिरची चटणी चिंच पाणी. हे काय यांना सगळं ते नको, ते, ते नको.
समोसे पण आहेत गरम गरम लागले तर.
एक खायचं आज. आज पाऊस झालाय आम्हाला, त्याच्यामुळे भजी खायचे.
हो हो ओके
हे मेवण्याची इच्छा आहे.
बरं बरं नक्की. पुलाव पण आहे आपल्याकडे, लागला तर मस्तपैकी वाफ आहे, पुलाव आहे.
मग एकाच दिवशी एवढं नाही, जे लागेल त्या दिवशी तेवढं.
नाही नाही ते कळायला पाहिजे बघणाऱ्या.
हा हा सांगा सांगा. हा
पुलाव पण आहे आपल्याकडे, मिसळपाव आहे, अशा प्रकारे सर्व. आणि आपल्याकडे सकाळी सात वाजल्यापासून सर्व वस्तू मिळतात, संध्याकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत.
संध्याकाळी किती वाजता? बघा इतकं काम केलं तर माणूस काय व्हायचं. कॅपॅसिटी किती आहे तुमची?
हे काय असे झालेले आहेत माणसं सगळे आमच्याकडे, जे दिसत आहेत तसे झालेले आहेत काम करून करून करून.
कॅपॅसिटी किती झाली? सकाळी सात ते नऊ आठ चौदा तास ड्युटी झाली तुमची ती.
पण ते ग्राहकांच्या सेवेसाठी आणि असे ऑनलाईन पैसे सोडतात लोक, मग तिकडून घेतो आम्ही.
बघा बघा कामात सुद्धा विशेष विशेष कामात सुद्धा आनंद शोधते.
सर्व प्रकारच्या पेमेंट सुविधा उपलब्ध आहेत. आपण कार्डपासून सर्व सर्व
हसा येत आहे तुम्हाला, बघितलं का? नाही तर कामाने माणूस प्रेशर मध्ये जातोय, तर तुम्ही हसताय.
हसलंच पाहिजे. नाही नाही, हसताय ना, हसायलाच पाहिजे असं वाटतं.
हा वैशिष्ट्य किती, माणसाला पैसे आले हसा येतं, पण चांगलं वाटतं, एक असं एनर्जी राहते.
हो हो, पैशाला पैशाला वेळ काढणार.
आणि अजून मला एक इच्छा आहे की अजून दहा रुपये जास्त देईन, मला मटकी अशी द्या जास्त तुम्ही.
हो बरं बरं चालेल.
मग एक आपल्या ह्याच्यात मटकी द्या.
ओके. मटकी पण दोन प्रकारची आपल्याकडे, एक मिसळची आणि एक भेळची. त्यात तुम्हाला कोणती पाहिजे?
बिळीची कोणती मला अशी चांगली वाटली पाहिजे, मिठाई मिठाई.
भेळची ती आहे. दोन सगळं सगळं चांगलंच असतं आपल्याकडं. आपल्याकडं विशेष हो
अहो ते आता एवढे कोमा आलेली म्हणले भारीच राहणार ना. द्या द्या आम्हाला मटकी द्या एका याच्यात. हा
दहा रुपयाची मटकी द्यायला.
यांना खायला घालायचं मटकी सारखे फुगले पाहिजे ती, ही लय कमजोर दिसतात.
हे आमचे सुके पैलवान आहेत.
अरे इतकं बारीक राहिलाय होय. मटकी कशी फुगते तशी फुगले पाहिजे थोडेसे. हा
सुनीला
हे बघा यांचे म्हणजे किती हसा येत याला, का एनर्जी आली यांना. भरायचं काम चाललंय बघा. म्हणजे यांच्याकडे पार्सल पण सुविधा आहेत. मिरची टाक.
हो, ते कांदा लिंबू ते ज्यादा द्या बरं का.
हो हो हो
ते बया भरतोय त्या हिशोबाने नका भरू.
हे सगळं चिंच पाणी, एवढं चिंच पाणी रोज लागत असेल तुमचं. किती लागतात असे?
असे पाच डबे.
दहा किलो. पाच डबे? बापरे. रिक्वायरमेंट किती?
गोड बोले
मटकी, अं, काय ते कांदा, टोमॅटो
पाहिजे होती बाकी बजात बारकं.
लाल का?
द्या ना आमचं मटकी ते द्या ना थोडं.
ठीक आहे, टाकलंय सगळं त्या.
टाकलं सगळं?
हो आप हो.
रेडी झालं? Thank you. एकदा धन्यवाद सांगा आम्हाला.
Welcome welcome. येत जावा असं सारखं.